Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
स्मशानभूमी नसल्यानं मैतावर अंतिम संस्कार करण्यासाठी चक्क ताडपदरीचा आधार. शहापूर तालुक्यातील शेंद्रुण गावातील धक्कादायक घटना. शहापूर तालुक्यातील शेंद्रुण या ठिकाणी सुव्यवस्थित स्मशानभूमी नसल्यामुळं उघड्यावरच अंतिम संस्कार करावे लागतात. आता पावसाळ्यात तर वर ताडपत्री पकडून खाली मयत व्यक्तीवर अंतिम संस्कार करावे लागत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कार्यसम्राट लोकप्रतिनिधी करतात काय, असा संतप्त सवाल ग्रामस्थ उपस्थित करतात. शेंद्रुण गावातील दौलत पांडुरंग भगत वय पन्नास यांचं मंगळवारी सतरा जून रोजी रात्रीच्या सुमारास आजारानं निधन झालं. शेंद्रुण गावात अंतिम संस्कार करण्यासाठी योग्य आणि व्यवस्थित स्मशानभूमी नसल्यामुळं बाजूलाच माळरानावर उघड्यावर दहन केलं जातं. मात्र आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं पाणी धोधो पडत असल्यामुळं आज सरणावर चक्क ताडपदरी धरून मयत व्यक्तीवर अंतिम संस्कार करण्यात आले. या ठिकाणी स्मशानभूमी मंजूर करण्यात आली होती, मात्र अंतर्गत वादामुळे झाली नसल्याचं काही ग्रामस्थांनी सांगितलं. भारत देश स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली तरी आजही मयत व्यक्तीवर अंतिम संस्कार करण्यासाठी जर ताडपत्रीचा आधार घ्यावा लागत असेल तर आपल्याला थोड्या तरी लाजा वाटल्या पाहिजेत. Breaking news Marathi, Shahapur.